आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची रंगत आता दिवसेंदिवस वाढत आहे. आरक्षण जाहीर झाल्याने अनेक जण आता निवडणुकीच्या दृष्टीने कामाला लागलेत. याच पार्श्वभूमीवर मोठे वेणगाव वॉर्डातून एक नवा चेहरा चर्चेत आलाय. या मतदारसंघातून प्रियंका ऋषिकेश पवार यांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी ही जागा आरक्षित झाल्याने प्रियंका पवार यांचं नाव सध्या जोरदारपणे चर्चेत आहे. दरम्यान प्रियंका पवार या उच्चशिक्षित उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचे पती ऋषिकेश पवार हे सामाजिक कार्यात नेहमी अग्रस्थानी राहिलेत. स्थानिक पातळीवर त्यांचा दांडगा संपर्क असून अनेक समाजकारणातल्या उपक्रमांमुळे त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केलाय. सामाजिक कार्यात पवार दाम्पत्याचा मोठा सहभाग राहिला असून विविध क्षेत्रात त्यांची लोकांसाठी केलेली कामगिरी उल्लेखनीय आहे. स्थानिक शाळांना ट्रॉफी व साहित्याच्या स्वरूपात मदत, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य, लॉकडाऊनच्या काळात सॅनिटायझर वाटप, तसंच मंडळांना आर्थिक मदत अशा अनेक उपक्रमांमुळे त्यांचं नाव या भागात आदराने घेतलं जातं. शिवाय ऋषिकेश पवार हे एका फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून कार्यरत असून ते अनेक अनेक वेळा आपल्या भागातल्या अनेकांना कर्जप्राप्तीमध्ये मदत करत असतात. या सर्व पार्श्वभूमीवर प्रियंका पवार यांनी आपल्या प्रभागाच्या विकासासाठी जिल्हा परिषदेतून लढण्याचा निर्धार केलाय. त्यांचा विश्वास आहे की महिलांना सबलीकरणाची गरज आहे आणि स्थानिक पातळीवर विकासासाठी प्रामाणिक नेतृत्वाची आवश्यकता आहे. लोकांचा पाठिंबा मिळाल्यास मी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करीन, असं त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान आपल्या सामाजिक कार्यामुळे आणि लोकसंपर्काच्या जोरावर प्रियंका पवार या प्रभागात एक सक्षम आणि नवं नेतृत्व म्हणून उदयास येतील अशी चर्चा आता स्थानिकांमध्ये रंगू लागली आहे.